नवा कायदा रद्द करण्यासाठी आटो रिक्षा संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. केंद्र शासनाने नवा कायदा चा लागू केला आहे. हा कायदा चालकांवर अन्याय करणारा असल्यामुळे हा कायदा रद्द करण्यात यावा की ई ऑटो रिक्षांना परमिट लागू करण्यात यावे व ऑटो चालकांसाठी घोषणा करण्यात आलेली कल्याणकारी मंडळाची त्वरित अंमलबजावणी करावी, यासाठी शहरातील युवा परिवर्तन ऑटो असोसिएशन तथा भद्रावती ऑटो असोसिएशन तर्फे येथील तहसीलदारांना दिनांक तीन रोजी बुधवारला निवेदन सादर करण्यात आले आहे. नव्या कायद्यानुसार चालकांच्या हातून अपघात झाल्यास व चालक घटनास्थळावर पळून गेल्यास त्याला दहा वर्षाची शिक्षा तथा सात ते दहा लक्ष रुपयांच्या दंडाची तरतूद करण्यात आली आहे. हा कायदा चालकांवर अन्यायकारक असून त्यामुळे चालकांचे आयुष्य, कुटुंब उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा कायदा रद्द करावा. शहरात सध्या ई ऑटो रिक्षा मोठ्या प्रमाणात येत असून त्यांना परमिट लागू करण्यात यावे. त्याचप्रमाणे ऑटो चालकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यात करण्याची घोषणा शासनातर्फे दहा वर्षापूर्वी करण्यात आली होती. मात्र याची अंमलबजावणी आजपर्यंत करण्यात आली नाही. या मंडळाची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी, अशा मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. निवेदन सादर करण्यात कल्याण मंडळ बाळू उपलंचीवार, दोन्ही ऑटो संघटनेचे सदस्य उपस्थित होते. संपादक श्याम चटपल्लीवार, Buletine News, Bhadravati.
अध्यक्ष मी कल्याण मंडल आणि आज केंद्र सरकारला जे निवेदन दिलं तहसीलदार मार्फत आम्ही, आणि हा सर्व ॲटोवालेवर अन्याय होत आहे, हा अन्याय झाला नाही पाहिजे आणि केंद्र सरकारने हे जे ब- घोषित केलं आहे ते मागच गेलं पाहिजे त्यांच्या, एवढंच आम्ही. धन्यवाद.
स्टार्ट. आज दिनांक तीन एक दोन हजार चोवीस रोजी आम्ही भारत सरकारच्या विरोधात जो भारत सरकारने कायदा लावला आहे चालकासाठी, हा चालकासाठी जो कायदा आहे एक दहा वर्ष सजा आणि सात लाख रुपये दंड, हा कायदा म्हणजे एक अन्याय करण्यालायक आहे. त्यामुळे भारतातील सर्व ट्रक चालक, ऑटो चालक, टॅक्सी चालक सर्वांनी जो संप पुकारला आहे त्या संपाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि हा कायदा त्यांनी रद्द करण्यात यावा.